नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी नांदुरा. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमीच सत्ता स्थापन झालेली आहे. असे असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडतो, ही बाब अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले होते. भारतीय नौदलाच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त आठ महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा हा संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अपमान आहे. त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली, कर्तृत्ववान इतिहासाचा सुद्धा घोर अवमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण अतिशय गांभीर्याने या घटनेची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण, त्यांचे सहकारी आणि या घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांवर ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व त्यांना अटक करण्यात यावी, ही संभाजी ब्रिगेडची संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आपणास मागणी आहे. आपण जर ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवरायांच्या या घोर अपमानाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभे करेल.
जय जिजाऊ. राजकोट येथे आठ महिन्यांपूर्वी महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं, परंतु हा पुतळा अवघ्या आठच महिन्यात खाली कोसळला आणि तो अशा पद्धतीने कोसळला की छत्रपती शिवरायांचं मुंडकं उकळे, हात उकळे, पाय उकळे. हे घटना एवढी दुर्दैवी आहे, तो पाहून अतिशय संतापजनक वाटलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेबद्दल असंतोष असंतोषाची लाट पसरली आहे. आम्ही संभाजीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर या गोष्टीचा तीव्र निषेध करत आहोत. आमची अशी मागणी आहे की ज्यांनी हा पुतळा ब जे कंत्राटदाराला काम दिलं होतं ते जयदीप जयदीप आपटे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. तसेच संबंधित यामध्ये जे अधिकारी कंत्राट देणारा आणि कंत्राट घेणारा या सर्वांवर कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून छत जो एवढा मोठा छत्रपती शिवरायांचा अवमान या महाराष्ट्रात घडला आहे तसा पुन्हा कोणी करता कामा नये. कारण छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीतील चारशे वर्षापासूनचे किल्ले अजून शाबूत आहेत आणि हे भडवे आजचे नेते आणि आजचे ठेकेदार हे या पद्धतीनं असे काम करतात की एका आठ महिन्यात एवढं मोठं नुकसान होतं शिवाजी महाराजच्या पुतळ्याचं, तर ही घटना अत्यंत निंदनीय आहे. आम्ही याचा संभाजीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि जर समजा या घटनेशी संबंधित अधिकारी अधिकारी व का ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर संभाजी संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडेल असे आम्ही जाहीर करतो. बस, कट करा. बस बस, ते येत नाही ते.